अभिनंदन तर करायलाच पाहिजे, स्वागत तर करायलाच पाहिजे. ती आपली नैतिक जबाबदारी आहे, कारण मागणीच आपली होती. आपणच मराठी माणसं, विशेषतः मराठी माणसांमधला जो एक विद्वान आणि भाषाप्रेमी असा वर्ग आहे, भाषाप्रेमी पण म्हणतो, त्या सामान्य माणसं पण असतात, त्यांची मागणी होती की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या. मोदी सरकार दोन वेळा निवडून आलं. विनोद तावडे पंधरा सालीपासून पाठपुरावा, ते आधी मंत्री होते ना मराठी भाषेचे, तेव्हापासून पाठपुरावा करत होते. त्याला यश यायला बारा वर्ष लागली, अकरा वर्ष. सरकार त्यांची आली तरी नाही झालं. का नाही झालं? कुणालाच कळलं नाही. काय एक अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे काही आर्थिक लायबिलिटीज, काही प्रोव्हिजन्स, काही सोयी सुविधा, एक त्या दर्जाला साजेसं काही अकॅडमिक गोष्टी करायच्या होत्या. त्याच्यामध्ये काही भाषेचा दर्जा देणं म्हणजे काही एखादं धरण बांधणं किंवा कुठला मोठा प्रकल्प आणणं वगैरे असं काही नव्हतं. इथे मराठी अध्यासन असतं, मराठी पीठ असतं, मराठी अमुक असतं, तमुक असतं, तसं एक एक प्रकारचं ते फोरम आहे, तो व्यासपीठ आहे. त्याच्यावर तिथे मानाने मराठीला ते कुसुमाग्रजांची कविता आम्ही आपल्या दारात भिकारी आहे ती कायम म्हणत आलो, पण तिच्या फाटलेल्या वस्त्रांच्या त्या भिकारणीच्या अवस्थेत गेलेल्या मराठीला साधा अभिजात दर्जाची लेणी चढवणं, लेणी कशाला, कपडे चढवणं, वस्त्र अलंकार देणं, हे सुद्धा आमच्या सरकारने, मोदी सरकारने दहा वर्षांनी केलं. विनोद तावडेंनी त्याच्याकरता केवढी खटपट केली. आता निवडणुका लागल्या आहेत म्हणूनही झालं, शंभर टक्के सांगतो तुम्हाला, नाही तर नक्की झालं नसतं. आणि फॉर नो रिझन ऑलरेडी सहा भाषांना दिलेलं आहे, त्याच्यात एक दोन भाषा अशा आहेत की अं अशी पण भाषा हो आहे आहे ऐकलंय. आता पण बघा आपल्याबरोबर मराठीबरोबर पाली आणि प्राकृतला दिलंय. जा महाराष्ट्रात फिरा, पाली जाणणारी जर तुम्हाला बारा बारापेक्षा जास्त माणसं भेटली ना तर आपण सत्कार करू तुमचा आणि त्यांचाही. दहा बारा पंधरा वीस संपलं पाली भाषेचं महाराष्ट्रातलं. प्राकृत देशामध्ये कदाचित शंभर दोनशे माणसं नसतील, पण त्यांना अभिजात भाषेचा दर्जा दिला. ठीक आहे ना, आपल्याला दुसऱ्याला दिला म्हणून वाईट वाटायचं कारण नाही. ठीक आहे, त्या जुन्या भाषा आहेत, आद्य भाषा आहेत, ओके. मराठीचं पण त्यांनी ते लीळा चरित्र आणि ज्ञानेश्वरीचा वगैरे आधार घेऊन दिलं शेवटी एकदाचं. हा आधार काय आज निर्माण झाला का? लीळा चरित्र काय आता लिहिलं? अरे ते काही हजार वर्षापूर्वीचं आहे म्हणून तर दिलं. ज्ञानेश्वरी काही शेकडो वर्षापूर्वीची आहे म्हणून तर दिलं. मग ती तेव्हाही होतीच ना, तेव्हा का नव्हते ते तुम्ही का नडून बसले होते? याच्यामधून काय होईल हो मित्रांनो?
याच्यामधून आपल्याला एक अभिमान वाटेल. हे सगळं सायकोलॉजिकल लेव्हलवर आपल्याला मिळणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही सामान्य मराठी माणूस आहात ना, तुम्हाला फक्त एक सायकोलॉजिकल समाधान की हां, आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आहे. आपल्या मराठी माणसांना पद्मश्री, पद्मभूषण वगैरे मिळाली किंवा भारतरत्न सचिन आणि लता वगैरे, की आपण कसे सुखावतो. ते भारतरत्न जाहिरातीमध्ये कसल्या कसल्या जाहिराती करताना आपण बघतो, सचिन तेंडुलकरला तर बघतोच, तो त्या भारतरत्नाचा उपयोग खरं म्हणजे त्यांनी भारतरत्न झाल्यावर अशा जाहिराती पोरकट करता कामा नये, पण तो करतो आणि त्याचा धंदा वाढला, ते त्याच्यापुरतंच राहतं भारतरत्न. लता मंगेशकरांच्या बाबतीत ठीक आहे, तो एक मान होता, सन्मान होता, त्यांना देणं योग्य होतं, दिला त्यांना, पण त्यामुळे सामान्य मराठी माणसाला एक अभिमानाच्या भावनेपलीकडे काय मिळालं? काहीच नाही मिळालं. हे मराठी अभिजात भाषेचा दर्जा आहे ना, माझं कोणाशी तरी आता बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की अनिल, मराठीमध्ये जे लब्ध प्रतिष्ठित कंपूबाज, लब्ध प्रतिष्ठित कंपूबाज असे मराठी साहित्यिक आहेत जे लाळघोटेपणा करतात सरकारच्या पुढे, आणि वेगवेगळी पदं, वेगवेगळी मंडळं, वेगवेगळ्या साहित्य संस्था, आपल्या स्वतःच्या संस्था यांना भरघोस निधी, अनुदान, दान मिळवून घेतात, त्यांचीच फक्त या अभिजात दर्जामध्ये चंगळ होणार. तो कंपू या अभिजित भाषा अभिजात भाषेच्या दर्जाच्या अनुषंगाने जेवढे फायदे येतील, जेवढे निधी येतील, ते हडप गडप करणार. असंच होणार. आपण अभिमान मिरवणार, ते सगळा मलिदा खाणार. ताक घुसळलं विनोद तावड्यांनी, लोणी आलं अभिजात भाषेचा दर्जाचं, ते खाणारे लोक वेगळे आहेत, ते तुम्ही आम्ही नाही आहोत, आणि ते खाणार. बघा ना, साहित्य या सगळ्या मंडळांमध्ये आले, ते आपली साहित्य संमेलन घेतात, त्यांच्या हिशोबाबाबत संशय घेतात लोक, त्यामुळे तेच लोक कंपुशाही करून याचा फायदा घेणार. आपल्याला सामान्य माणसाला ठीक आहे, आपण अभिमान बाळगूया, मराठीला अभिमान हे अभिजात भाषेचा दर्जा दिला पंतप्रधानांचे, उशिरा का होईना त्यांना असं वाटलं की आता निवडणुका आल्या आहेत तर हे केलं पाहिजे, महाराष्ट्राची मागणी. हे सगळं सायकॉलॉजिकल वॉरफेअर आहे. अशा गोष्टी द्यायचे खुळखुळे आहेत हे सगळे, बाकी काय नाही. एक अभिजात भाषा दिलं, चल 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 तोंडात बूज घालते असं ना, चोखणं म्हणतात त्याला. तसं हे अभिजात भाषा नावाचं चोखणं आपल्या सगळ्या मराठी माणसांच्या तोंडात कोंबलं आहे, निवडणूक आहे म्हणून ते सुद्धा, आणि तेवढ्यापुरतंच आहे. बाकी या कंपूचा फायदा बघाल तुम्ही, थोड्या दिवसांनी बातम्या येतील, अभिजात भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण सुमार दर्जाच्या साहित्यिकांनी त्याचं लोणी लाटलं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.